नमस्कार मंडळी, मी उमेश चव्हाण आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल the Umesh डायरीमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला आहे रक्षाबंधन. तर आज रक्षाबंधनाचं औचित्य साधून आज घरातील काही निवडक गोष्टी म्हणजे आपण गमती जमती त्या मी या ब्लॉगमध्ये तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आज आपण सुरुवात करणार आहोत माझ्या घरापासून, कारण की माझ्या दोन मुली आहेत. त्या पहिल्या सर्वप्रथम माझ्या छोट्या मुलीचा जन्म झाल्यापासून माझी मोठी मुलगी राखी बांधते आणि मग ते सर्व पद्धती चालू केल्या त्या लोकांनी. दोन तीन वर्षाला एकमेकांना राखी बांधतात. चला तर मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया.
ताट हातात घे.
अन्न.
आमचं रक्षाबंधन चालू झालेलं आहे. आमच्या अनुची ॲक्टिंग बघा तुम्ही कशी करते ती.
जेवण तिकडे
अनु जरा इकडे बघ. अनु आता पैसे घेऊन काही लक्ष नाही, जसं लक्ष पैशांकडे आहे सगळं. अहो इथे बघा, बघा ॲक्टिंग बघा, नाटक बघा तिचं कसं चाललंय. डोरेमॉनचे राखी आहे, डोरेमॉन.
डोरेमॉन दिसले बाबा, बघून
हा आत्ता बघितलं बघा किती वेळानंतर.
नंतर
आता आमच्या अनुचं रक्षाबंधन झालेलं आहे. आता आमची अनु
राहू दे, आपण नंतर बांधू.
व्हिडिओ मध्ये खूप बोलायला पाहिजे.
राखी बांधेल आमच्या दिदीला.
चांगलं चांगलं.
आता परी बस.
उठ उठ
अन्नू उठ.
चला परी तू बस तिथे.
ओवाळलं.
हॅलो.
दोन बहिणींचं रक्षाबंधन चालू आहे आमच्याकडे.
नको नको, तिलाच करू दे.
बाबू काय नाही हेल्प करायचं, टिक्का इथं.
बाबू काही करायचं नाही, फक्त टिक्का लावायचा.
टिक्का लाव पहिला, टिक्का आणि हळद लाव. हा ते नाही बांधू आपण नंतर.
अरे फक्त ऍक्टिंग करायची आहे बांधायची.
तर अनु टिक्का कसा लावेल बघा आमची.
हळद पण लावायची दुसऱ्या कोयताला. हा लाव तिला.
हळू लावा पण अनु, हळू लाव.
नाही, माझं नाही.
हा कुठला तरी बोटाने.
आर्यला मुहूर्ताला कळत नाही का? मुहूर्त उद्या सकाळचा.
हळू.
पहिला त्याला त्याच्या बहिणीकडून राखी बांधायची होती. ते लोक असंच करतात. आल्यात कुठे पण बहिणी? आली, बांधून गेली.
ॲक्टिंग बघा, मस्ती चालू आहे मस्ती.
नंतर मला बोलायला लागले बाबा लास्टला.
ते राखी बांधत नाही. राखी बांध
राखी बांध.
ताट झेपत नाही अनुला आमच्या.
ओवाळलं नाही तिला असं नाटक करू दे.
नाही थांब, व्हिडिओ मध्ये तिलाच होऊ दे.
काका बोलतील
अनु आमची राखी बांधते परीला आमच्या.
व्हिडिओ होईल तिला.
काय छान छोटे बच्चे.
ऍक्टिंग करू शकते बांधायची.
ही दिवाळी ना तुझी अनु.
आणि असा आमच्या छोट्या दोन मुलींचा रक्षाबंधन इथे संपन्न झाला आहे.
खेळताय काय?
तर आता आपण जाणार आहोत आपल्या ताईकडे.
पाया पड.
हो पाय पड.
ते बाजूला कर बाजू.
चला तर मग आता भेटू आमच्या ताईकडे.
अशा हा काय कुठल्या प्रकारची पाया असं असं केलं.
ती अशीच करते, लांबून अशी करते.
असं पप्पांकडे बघून.
नीट हस ना, लोक काय
ओरडा खायचा वाटतं तिला. नॉर्मल स्माईल दे ना.
आता आलेलो आहे आम्ही आपण ताईच्या घरी आणि आमच्या रक्षाबंधनाला सुरुवात आहे.
काय बुवा, काय आज स्पेशल बेत?
Rakshabandhan.
ताई साहेब, कसा मूड आहे आज तुमचा?
आले पाहिजे मॉडर्न माझी बहीण. मी टाकणार स्टेटस मॉडर्न रक्षाबंधन, बघा जरा.
सिम्पल.
टाकलं ना.
त्याच्या मनात काहीतरी.
काय त्याच्या मनात तुम्ही गप्प बसा.
अरे
बाई, भावाचं प्रेम आहे ना.
अरे, पंजाबी ड्रेस is common. Direct पॅन्टीवरूनच यायला बघ रक्षाबंधन काय म्हणतात?
दोन हजार तीस मध्ये बहिणी शॉर्ट वगैरे रक्षाबंधन करणार. मी ते आता पण चालू करते.
ते ऑनलाईनच करते आणखी कुठल्या तरी ॲप.
ती माझ्या पप्पांना बांधल्यावर अजून
तुमच्या दोघांकडे पण आहेत ना म्हणून.
हो वाळी ते.
माझ्या राखी तुझ्याकडे आहेत ना.
नाही, आता ताई तो जमाना गेला.
फोन करतो जा.
आता आपणच बॉस आहे तिकडे.
कुठे?
दाखवा राखी.
बाबांकडे.
बाई, कपड्यांचा किचनचं जरा.
अक्का चक्का खा. अहो, ते शुगर होऊ दे का तू बिंदास.
हे इकडचं काळा कसं झालं?
झोपत नाही पा, लवकर झोपतात वेगळं. चार लवकर झोपतात.
माया हाय, माया हाय.
अगोदर पण चार वाजताच करायचा आता खरं म्हणजे त्याला.
आता दुसरं कोण आहे, काय आहे आयुष्यात?
जरा चंगूसपणा गेला ताई. तुला जे मारतो तुला.
मी अक्का भरवते म्हटलं.
अरे मॅनेजर, तुम्ही इथे काय करताय? शॉर्ट येत नाही आहे, थोडा जरा चेहरा दाखवा.
स्माईल स्माईल आली पाहिजे.
पप्पाला राखी बांधून द्या.
Sales manager.
अरे तू नाही आज बांधायला.
मॅनेजर दिवसभर काय करतो विचारलं तरी पप्पाला.
मॉडर्न रक्षाबंधन.
मधला मधला आवाज कट करून टाका.
ए, तो हसायचा आवाज ठेवा मा.
कुठला?
तो काकी हसली ती तुला श्रीराम काकी.
दाखवा, थांबा.
कधी?
हे अर्धा ग्राम.
जास्त करू नको. नंतर खाईन मी.
हम्म.
काय रे, काय म्हणलं तुझं फोन दिला नाही आता?
Nice.
Okay, thank you.
बरोबर बाळा, माया ही पण
Omkar.
ए,
माझ्या बाई, मी
माझ्या बहिणीला वेडी बोलली.
नाही काय, मला वेडी बोलली.
नाही ते.
मी बॅकग्राऊंड होता.
तर
सोनी.
ए, आता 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 हस हस हस.
थांबा काकी.
आता हसशील, हसशील, थोडस कष्ट घेशील हसायला.
Smile कर. थांब, डोळे पुसू दे.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, वेड्या बहिणीची रे वेडी
हस.
हा भाऊ.
माया.
अरे, मी माझ्या भावाला नाही राखी बांधली अजून.
माझ्या बहिणीला वेडी बोलली.
ह्या चार हा चार दिवस राहण्याचा भाव आहे.
बबड्या.
लक्षात ठेवा हा चेहरा, हा चेहरा आता रुसला होता, लक्षात ठेवा.
सोनू. सोनू.
रुसलेला भाव.
त्याचा छकुलीवरचा जेवढा जीव आहे ना.
लय लय तिचा त्याचा जीव.
अरे त्या
सिद्धीने आराधना तुला बांधणार बघत राहशील.
अरे बांधायला ना आता.
आता चल.
आता याला ही बिचारी वन पीस घालून आली तुझ्या
बाई, बाई.
दादासाठी आले.
ती त्याच्यासाठी, तो तिच्यासाठी.
आणि- ज्या एक मोठी उंच हिलवाली चप्पल.
बाहेर
हा मग?
चल, चल.
हा, आतमध्ये आतमध्ये.
अरू.
मी डोळे बघितले बघितले मी लगेच तुझे डोळे बघितले हा. म्हणून तिकडे गेली आणि पाया पडायला.
हे घे, हे घे, हे घे, हा, चल.
हा, बहिणीला पाया पडायचं दोन्ही दोन्ही डोकं टेकून पाया पड.
डोकं टेक.
नाही, बस झालं, बस झालं.
ते पण करील तो.
हा? अरे ते बांध, अरे ते बेटा बांध.
हा तो
अरे ते ये.
नाही नाही, आज बांध.
आपण आपण काही चुकलं.
रागवायचं नाही.
चाललंय.
अरे.
सॉरी बोल तिला, ए.
माझ्या चिकू सॉरी बोलली आरूला.
परत sorry बोल.
सॉरी बोल.
जा. आता पिल्लू
नाही काय.
अरे त्या, राग नको मारू.
माझी आरू माझी मोठी पोरगी.
हो, शाणी आहे ती.
कसा कसा तरी आपलाच भाव.
तुझा भाऊ भात उंदीर आहे.
तेलात बुडवलेलं होतं ते लावतं. राहू दे, राहू दे, लाव लाव, बरोबर लाव.
लाव, थोडंसं लाव.
आणि तोंड
प्रेमाने, प्रेमाने.
आरू एकदम गोड गोड.
प्रेमाने.
परत.
त्याच्यावर स्माईल आली पाहिजे. सोनियाच्या ताटी.
आता तोंडाला माझ्या कॅमेरा पण नुसता असा.
<laughs> हा, हा, ठीक आहे.
नाही नाही कुठे पण.
डोक्यावरती फुल.
थोडं स्माईल कर.
इकडे इकडे बघा दोघांनी पण करवात दिलं नको आहे.
आता हे गाणं काय तर खा लवकर. हे आरू कपडे मला धुवावे
आराध्या, स्माईल प्लीज.
ए, तुम्ही हे सांगितलं काय त्यांना?
उंच हिल.
मोशन मोशन.
नाही, ते स्वतःच मागे लागले.
ए, हॅलो, बोला.
नको घेऊ हे.
हा?
हा, व्हेरी गुड, मस्त.
बरोबर नाही.
मी बघितलीच नाही म्हणून.
अगं तेव्हा आणलेली ना ते आम्ही रूम खाली
त्याला आवडलं तेव्हा बोलतो नाही, टेम्पो तेव्हा सामान नसतं ना तुला.
पटपट पटपट.
ऐक ना, तेव्हा ओंकार बोललेला अशीच परत जर साहेबांचा काढला तर आम्हाला द्या म्हणून.
कुठलं स्कॅनिंग करतो एवढं?
बाय.
रक्षाबंधन मला वाटतं तू
हे युट्यूब वर उद्या तू बघू शकतो.
युट्यूबवर कधी बघू शकतो आता आपण?
फक्त तू हे करू नकोस ओंकार.
सबस्क्राईब
मला थोडंसं
चड्डीवरती आहे, चड्डीवरती बाजूला करा म्हणते.
हो. मला
टाकणार आहे मी. समजा मी कुठे ऑस्ट्रेलिया बिस्ट्रेलिया गेलो तर तुम्ही बघू शकता.
आजच्या दिवसाला महत्व आहे. असू दे, काही असो.
आप्पा.
ठीक आहे ना.
हा, नाही, बसा इथे.
हा तुमचा गावंढळपणा सोडा.
हा, जरा सुधरा जरा
हे राखी नको.
आप्पा, सोसायटीचे लोक आले.
मी काय बोलतो, बसा, एक बांधून घ्या राखी.
बघितलं?
अर्धा अर्धा बरोबर.
सख्या बहिणीकडे त्याला हसायला लागलो.
पाच दिवस रक्षाबंधन.
हा?
रक्षाबंधन.
ये, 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 मी बसतो, मी जागा अडवली, ये.
त्यांना त्यांच्या बहिणीकडे जाऊन
तुम्ही बसा आणि बांधून घ्या.
हा चुपचाप बसा इथे. ए,
ए, अनु, चल पटकन.
आणू द्या. आणू द्या, आणू द्या.
चल चल पटकन.
नाही, स्किप, आणू.
मगासपासून बोलतो.
पप्पांना राखी बांधून घे.
चल बांध. कसं?
देऊनच टाकते ती राखू.
हे बाबा, काय त्यांनी बघ, गप्प बस, जास्त बोलू नकोस.
अरे घे ना बांधून, असे करतो.
हा, हळूहळू हळूहळू.
अशी करतो.
ते आता ते आलंय तिकडे, तो आता टकल्यावर मारलं.
ती बटन दाब.
उद्या कोण जाणार?
स्माईल.
हे याचे- याचे- हिचा फोटो घ्या रे.
तेव्हा घेते तो.
कानात कानात लाव, कानात लाव. पुढे पुढे हो, वर पुढे हो.
तुमच्या दोन बहिणी मिळून मी एक काफी आहे तुमच्यासाठी. तुमच्या दोन बहिणी मिळून मी एकटीच काफी आहे.
पकड, ओवाळ ओवाळ.
तू भाऊला राखी बांधते.
बस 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 बस.
ए, आराध्याला बांधायचं.
त्या बहिणीने म्हणून सोडला ती वाट तिकडे.
अर्धा अर्धा ति- तिला मदत कर.
आणि त्यात
ए, हा जोक ठेवा मध्ये.
त्या बहिणीने इकडची वाट म्हणून सोडला नाही.
आणि आणि आता आई पण वाट सोडणार.
अकेली अकेली कापडी आहे म्हणून.
आई पण बोलेल मला नको बाबा, काय बरं आहे.
अंकल, आता फिरव जरा.
मी आपल्या मुळमुळीत गुळगुळीत तुळतुळीत गुळगुळीत खातो तिकडेच.
मध्ये मध्ये कट करा जरा.
हे ही कोणाची तोडली?
हा, एक डरावना जोक होता त्याच्यामध्ये.
आणि हे खा- बरं.
मध्ये मध्ये कट करा.
सगळे आला पाहिजे.
दुसरा. आता भरव ना एवढी. सगळे.
हे बाय बाय, हा सीन.
गौरी आमच्या व्हिडिओमध्ये पहिला.
अर्धा अर्धा गुलाबजाम.
पहिल्यांदाच आहे.
चला.
Very good.
चला तू.
पप्पा या, चला.
कपड्याला कुठे
ए, हे दे, परत परत तिला दे.
बरे.
भाऊ खोटा नोटा पण टाकेल पाचशेच्या.
पर्स घेऊन जा आणि सगळे भरून दे मला आपण.
व्हिडिओ केला बाबा.
जेवण काम केलं
आता जेवूया.
भरपूर असतात.
भरपूर हा जरा त्याने काम केले.
आणि झोपूया.
चला बाबा, या आता.
मी बांधतो बाबांना.
सुटते लुडोला.
मी आहे त्यांची बहीण.
उद्या कामाला आहे. नाही,
बाबा त्याला या बिंदास या तिकडे.
जा, जा, पदा.
डॉक्युमेंट
अरे लक नंतर काढतो मी, जा.
जा हो. ओ आपा फक्त या.
गुण्या गोविंदानं राहावा आणि येत जात राहावा, बस. त्याच्या पलीकडे कोट्ट म्हणतं सुख नाही.
अरे बस ना, काय लुडो लुडो आपण खेळू दोघं उद्या.
एकत्रित कुटुंबात येणं, हसणं, खेळणं, बागडणं याच्याशिवाय मोठं सुख कोणतंच नाही.
उद्या खेळू. आपल्या घरी.
किती कमवलं, किती साचवलं, काय उपयोग नाही.
हे कोणाचे आहे?
काय?
राखी?
ही दोन बहिणींची मिळून.
पण ते आ- घेणार नाहीत की म्हणजे?
पप्पा, चुकीचं आहे, दोन मिळून.
हा.
शंभर रुपये अजून घ्या.
परत घे ना.
तुला किती दिले बघितलेस तू? शं- शंभर रुपये दिले तुला? नाही हिने.
बहिणींना राखी बांधायची आहे, त्यांच्या बहिणी राखी बांधणार आहे.
ओरिजिनल नवीन बहीण आहे, नवीन बहीण ओंकार.
आगे तिथं बस.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
पप्पा, तुम्ही बसा, पप्पा.
ओ, तुम्ही बसा या.
भाऊ, तुम्ही बसा ना, भाऊ बसते, भाऊ.
आम्ही तिघे बसतो.
भाऊ पहिलेच म्हणतो.
ते खाणार नाहीत ना ते लोकं. आपल्याकडे खाणार नाही.
तर आपलं रक्षाबंधन संपन्न झालेलं आहे आणि हा ब्लॉगची सांगता करतो. खूप दिवस झाले हा ब्लॉग एडिट करेन करेन म्हणतो, पण वेळ नव्हता, कामातून वेळ मिळत नव्हता. पण आज फायनली माझा ब्लॉग रेडी झाला, मी आज तुमच्यासमोर शेअर करतो. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुझाच विश्रांती.